नमस्कार मित्रांनो, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण कोथळे भोसलेवाडी या गावामध्ये सासवडमध्ये आलेलो आहोत आणि आत्ता जे आपण बसलेलो आहे ते शेडनेट हाऊस आहे. हे एक एकरचं शेडनेट हाऊस आहे आणि इथं त्यांनी जे आपले बापू भोसले आहेत त्यांनी काकडी आणि बीन्स केलेले आहेत, त्यांची माहिती घ्यायला होतो. बापू, तुमची ओळख करून द्या.
माझं नाव बापू रामचंद्र भोसले, मुक्काम पोस्ट भोसलेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
हां, आता हे जे शेडनेट केलेलं आहे किती क्षेत्राचं आहे?
हे जवळजवळ माझं दोन एकराचं टोटल क्षेत्र आहे.
इथं एक एकर आणि समोर एक एकर, समोर एकूण क्षेत्र तुमच्याकडे किती आहे?
समोर एक एकराचा दहा एकर आहे.
दहा एकर. मग तुम्ही शेडनेट का केलं?
हे संरक्षण शेती पाहिजे म्हणून थोडंसं बाहेरचं वातावरण सगळं आता खराब झालं आहे.
बरोबर.
मग थोडं किडे किडीचा पण थोडासा प्रादुर्भाव जास्त राहतो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
प पांढरी माशी बाहेर जास्त प्रमाणात आहे, फळमाशी जास्त प्रमाणात आहे, त्याचा उपद्रव जास्त होतो.
बरोबर बरोबर.
टोमॅटो करायचो आम्ही बाहेर, टोमॅटोला पण सगळ्यात जास्त फळमाशीचा प्रॉब्लेम यायचा, परत आळीचा प्रॉब्लेम राहायचा, परत व्हायरसचा प्रॉब्लेम राहायचा.
हम्म. बरोबर. हां, आळीचा यायचा, व्हायरस. हां,
मग त्याच्यावर काहीतरी नियंत्रण पाहिजे, म्हणून आपलं ते संरक्षण शेतीसाठी आपण शेडनेटचा एक फायदा घेतला आहे थोडासा.
बरं. मग दोन, आता आपण एक एकरच्या शेडनेटचा हिशोब करू तर मग एक एकर शेडनेट उभा करायला तुम्हाला किती खर्च लागतो?
हां, त्याला सरासरी तीस पस्तीस लाख रुपये खर्च जातो आहे.
बरं, आणि सबसिडी किती मिळते शासनाची?
सबसिडी शासनाची नव्वद टक्के सबसिडी भेटते.
बरोबर आहे. आपण बाकीच्या व्हिडिओमध्ये बोललेलंच आहे. यांना एक डोंगरी भाग असल्यामुळं आणि अटल म्हणजे अटल भुजलमध्ये असल्यामुळं त्याची एक पंचवीस आणि ही पंधरा अशी मिळून नव्वद टक्के सबसिडी मिळालेली आहे.
अटल भुजल
जवळपास स अठ्ठावीस लाख रुपये, सत्तावीस लाख रुपये अनुदान, अठ्ठावीस लाख रुपये अनुदान मिळालेलं आहे आणि पस्तीस एक लाख रुपये खर्च होतो.
आठ अठ्ठावीस लाख.
म्हणजे सात एक लाख रुपये यांनी पदर घातलेले आहेत. आणि त्यांचा शेडनेटचा मुख्य उद्देश काय, बदलत्या वातावरणामध्ये आता पीक घेणं फार अवघड झालं आहे, उत्पादन खर्च वाढत चालला आहे, बाजारभावचं शेतकऱ्याच्या हातात नाही. मग एकंदरीतच उत्पादन तर कमीत कमी उत्पादन तरी चांगलं घेऊ शकतो आपण आणि वात बदलत्या वातावरणाचा पिकावर जास्त परिणाम होऊ नये म्हणून त्यांनी हे दोन शेडनेट केलेले आहेत. बरोबर.
हो,
आता हे पहिल्यांदा शेडनेट तयार झाल्यानंतर पहिलं पीक कुठलं घेतलं होतं?
शेडनेट चालू असताना पहिल्यांदा मी मेथी टाकली.
मेथी टाकली होती. हां,
मेथीला पण रेट चांगला भेटला, तीस रुपये गड्डीप्रमाणे आम्हाला रेट भेटला पहिल्यांदा.
आणि गड्ड्या किती निघल्या?
गड्डे एक सहा हजार गड्डे निघले होते,
मग ते सायत्रिक अठरा, म्हणजे पैसे किती झाले
एक दीड एक लाख रुपयाच्या आसपास झाले होते.
आरामशीर महिन्याभरात?
हां, महिन्याभरात काम चालू चालू असता का नाही झाले होते.
बरं, त्याच्या काम चालू असतानाच.
हां,
त्याच्यानंतर मग दुसरं पीक कुठलं घेतलं?
मग आम्ही शिमला घेतली.
शिमला मिरची टाकली होती.
शिमला
म्हणजे ते कलर होती का आपली?
नाही, साधीच घेतली होती आपली.
मग कुठली व्हरायटी होती?
त्याच्यात इंडसची एक घेतली होती आणि एक आशा एक आशा कंपनी एक होती, क्युड्स कंपनीची एक आशा एक.
हां, बरं बरं. मग हां, आणि मग त्याचं कसं गणित राहिलं, किती खर्च केला होता तुम्ही?
त्याला सरासरी एका एकरामध्ये जवळजवळ बारा हजार कलम बसले होते आमचे, बारा हजार कलम बसले होते.
बारा रोपं बसली होती. हां हां, आणि मग उत्पन्न किती आलं तर काय,
उत्पन्न उत्पन्न पण रेट पण चांगले भेटले होते आम्हाला त्या टायमिंगला.
मग किती पैसे झाले?
सरासरी एका बॅग सहाशे रुपयाला बॅग जायची, दहा किलोची बॅग
बर, दहा किलो म्हणजे साठ रुपये किलोचा ॲव्हरेज दर मिळाला.
भेटायचाच, त्याच्या खाली येतच नव्हता रेट.
बर, मग पैसे हां हां प किती तोडे झाले असे, किती माल निघाला,
साठ ते ऐंशीपर्यंत जायचा रेट. मग तोडा म्हणजे आमचा तिसऱ्या दिवशी तोडा चालू असायचा.
किती पैसे राहिले? दहा एक लाख रुपये झाले का सगळा खर्च?
खर्च काय एवढा नाही झाला त्याला, खर्च झाला असेल लाखभर रुपये खर्च झाला असेल सगळा.
हां, आणि पैसे किती झाले? दहा एक लाख रुपये शिल्लक राहिले का त्यात?
जास्त झाले असेल ते,
बरं, दहा लाख रुपयापेक्षा त्यांना पहिलं जे पीक होतं मुख्य शेडनेटमध्ये त्याच्यात दहा लाख रुपयापेक्षा जास्त झाली. म्हणजे त्यांनी जे सात आठ लाख रुपये पहिल्यांदा घातले होते त्यातलं मेथीमध्ये काय दीड दोन लाख रुपये झाले आणि मग शेडनेटमध्ये जवळपास तुमची लील झाली एक पहिल्याच पिकामध्ये.
नील झाले पहिल्या ह्याच्यात त्याच्यात पहिल्या पिकामध्ये.
आता हे दुसरं पीक आपण पाहतोय आपण, आता याच्यात काय काय केलं थोडं सांगा आपल्याला.
हां, आता ह्याच्यामध्ये बीन्स मेरोलोडा कंपनीचं, सेमिनिस कंपनीचं मेरोलोडा आहे.
बरोबर, सेमिनीचा मेरेलोडा आणि ही काकडी आहे.
हां, हे काकडी,
आपण उजव्या बाजूला काकडी, अर्धा प्लॉट त्यांनी काकडीचा केला, अर्धा बीनचा केला.
हां बीन्सचं केलं आहे.
काकडीची कुठली व्हरायटी आहे?
काकडीचे नेत्रा कंपनीची आकांक्षा.
बरं, आता हे किती अंतरावर बेड किती आहे, हा किती अंतरावर आहे?
हे बेडचं अंतर साडेचार फुटाचं अंतर आहे आणि दोन रोपामध्ये आपलं एक सव्वा एक फुटाचं अंतर ठेवलेलं आहे, सव्वा फूट दीड फुटाचं अंतर लावलेलं आहे ते.
हां, सव्वा फूट. हां, आणि तसाच ही पण लावला आहे,
आणि नाही बीन्स जवळ लावलं आहे ते, एका फुटावर लावलेले आहे ते.
बी ही एक फुटावर लावलं आहे आणि जिगजॅग पद्धतीने घेतले किंवा समोरासमोर घेतलं आणि हे जिगजॅग लावलं होतं बेस.
हां, जिगजॅग पद्धतीने समोर समोर घेतलं आहे बीन्स ते, जिगजॅग लावलं ते.
बरं, आता किती दिवस झाले ह्या प्लॉटला?
आता ह्याला जवळजवळ दोन महिने होऊन गेले आता ह्याला.
आता मला सांगा, सुरुवातीपासून आपण ज्यावेळेस एखादं पीक ठरवता तुम्ही काय कसं काय गणित असतं तुमच्या डोक्यात? आता हे पीक लावता, समजा काकडी लावलं, बीन्स लावलं, का लावलं?
हां, याचा मूळ उद्देश असा आहे की आता आम्ही आपले घरची माणसं किती आहेत कामाला, तो विषय आमच्याकडे माणसं भेटत नाही कामाला, आता कुठंच भेटत नाही.
हां बरोबर, कुठंच भेटत नाहीत महाराज. हां
त्याच्यावर पर्याय म्हणून आपल्या आपल्याला जो कोणतं पीक कमी खर्चातलं राहील, लवकरात लवकर कोणतं उत्पन्न देईल, तो विषय महत्त्वाचा राहील.
बरोबर, कमी मजुरीला. हां, आणि त्या काळात बाजार आपला माल जेव्हा येईल तेव्हा बाजार काय राहील ह्या एक बघ.
हां, आणि बाजार बाजार कोणता आहे त्याचं पूर्ण म्हणजे पुढचा अभ्यास असतो आपला तिथं कोणत्या मार्केटला.
मित्रांनो, जर मित्रांनो आपण सा साधी गोष्ट आहे, त्यांची आमची अगोदरही चर्चा झाली की शंभर टक्के ती ज्यावेळेस आपण संरक्षित शेती करतो किंवा प्रोटेक्टेड कल्टिवेशन करतो, म्हणजे शेडनेट करतो किंवा पॉलीहाऊसमध्ये करतो, त्यांचा उद्देशच काय असतो, ऑफ सीझनला घ्यायचं. जी ज्यावेळेस ओपन फील्डमधला माल बाजारात असतो त्यावेळेस ते घेत नाहीत, आणि ज्यावेळेस ओपन फील्डमध्ये आता त्यांनी भेंडी समोरच्या शेडनेटमध्ये लावली, हिवाळ्यात भेंडी कुठंच तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे त्यांना सत्तर ऐंशी रुपये किलो सहज भाव मिळणार.
हां, भेंडी लावलेली आहे आता सहज शंभर टक्के भेटणार आहे.
म्हणजे तो एक फायदा होतो तुम्हाला. जरी गुंतवणूक सुरुवातीला केली तरी तुम्हाला ऑफ सीझन पीक घेता येतं. जास्त पाऊस झाला तर लोकांचं नुकसान झालं तर आपलं होत नाही, असं एक एकंदर तुमचं सगळं गणित असतं. मग याला सुरुवातीला आज मग बेडमध्ये काय काय भरलं?
बेडमध्ये शेणखत, मळी, कोंबडखत हे सगळं मिक्स केलं.
हां हां
त्याचा डेपो लावला, एक महिनाभर डेपो लावला होता, त्या सिंगल सुपर फॉस्फेट टाकलं होतं त्यात.
बर बरोबर.
मग ते झाल्याच्यानंतर आपलं बेडवरती भरलं तिथं.
बरं, म्हणजे किती एक टाकलं असेल एक एकरला? किती टॉयल्या सगळ्या मिळून किती झाले असेल ट्रॉल्या?
एक सहा सहा टाकलं होतं सगळं.
सहा दीड म्हणजे दोन दोन टनाची ट्रॉली, बारा टन चांगलं टाकलेलं आहे.
हां, तेवढं टाकलं होतं. हां, ते टाकलं होतं तिथं.
आणि रासायनिकमध्ये काय काय टाकलं फक्त?
सिंगल सुपर फॉस्फेट. हां,
आणि मग बाकी डी ए पी काय?
तसलं नाही टा टाकलंच नव्हतं ते.
मग आता पुन्हा लिक्विडमध्ये सोडता का फक्त?
मग आता लिक्विडमध्ये पाहिजे ते. आता ज्या टायमाला मर झाली सुरुवातीला, जास्त पाऊस झाला, मर झाली, मर काय थांबत नव्हती कधी. मग मग सोडोमोनस ते सगळं ते सगळं सोडलं त्या टायमिंगला.
ते सांगितलं सांगितलं बरं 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 मग त्यामुळं
म्हणजे पर्याय माहिती नव्हतं आणि पर्याय नव्हता म्हणून सोडलं तिथं.
बरोबर बरोबर.
ॲक्च्युअली त्याला वेळ झाला म्हणा थोडक्यात.
हां, आपली चर्चा झालीच. मित्रांनो, यांना आम्ही असं सजेशन दिलं होतं की ज्यावेळेस तुम्ही बेड तयार करताना त्यावेळेस तुमच्याकडे काय पाच दहा टन जे शेणखत आहे त्यासोबत लिंबोळी पेंड चांगल्या दर्जाची चार बॅग सहा बॅग ती टाका.
हां हां
त्याच्यासोबत पुन्हा सिंगल सुपर फॉस्फेटच्या तीन बॅग ते सहा बॅगसुद्धा तुम्ही ह्याच्यात टाकू शकता.
बरं.
कशात? एका एकरच्या हिशोबाने सिंगल सुपर फॉस्फेट.
हां हां
त्याच्यातून काय होतं, कॅल्शियम फुकट मिळतो, स्फुरद त्याचा फॉस्फरस तर मिळतोच पी, पण त्यासोबत कॅल्शियम मोठ्या प्रमाणात आणि गंधक मिळते. गंधक जे की जमीन गरम ठेवते, जी दिलेली तुम्हाला अन्नद्रव्य पिकाला उचलता येतात, जमिनीचा पी एच कमी होतो, त्यामुळे सामू कमी होतो, त्याचा तो इनडायरेक्ट फायदा होतो, हे लक्ष लक्षात येत नाही शेतकऱ्याला.
बरोबर आहे.
त्यानंतर रासायनिक खत देताना दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस, दोन बॅग बारा बत्तीस सोळा, दोन बॅग डी ए पी, दोन बॅग पोटॅश, असं वेगवेगळंच मिक्सचर जर केलं तर त्याचा उपलब्धतेचा कालावधी वेगळा वेगळा राहतो.
हां, बरोबर आहे.
आणि मग पुन्हा ही जर बेसल डोस जर चांगला दिला आणि चांगल्या प्रकारे तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कोंबडी खत जर वापरलं तर तुम्हाला पुन्हा पाण्यात विरघळणारे खतं द्यायची गरज पडत नाही आणि ती जशी लागेल तशी उपलब्ध होतात, पीक चांगलं राहतं.
नाही, बरोबर आहे.
आपण नुसतं काय करतोय आता, जमिनीत तुम्ही टाकताय पण बेसल डोस पण टाकायला पाहिजे. आणि त्यासोबत तुम्ही जी मरचं बोलले, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांना सांगत असतो, बेड भरताना मग पीक कुठलंही असू द्या, तुम्ही त्याला ट्रायकोडर्मा एक लिटर, त्यानंतर सुडोमोनस, पॅसिलोमायसिस, मॅट्रायझम आणि भिवेरिया हे पाच घटक एक एक लिटरनं किंवा एक एक किलोनं बेडमध्ये गेलेच पाहिजे.
नाही पण टाका बघा.
त्यासोबत आपल्याला ॲझोस्पिरिलियम जे आहे नत्र उपलब्ध करून देणारं, नंतर स्फुरद विरघळणारे जीवाणू पी एस बी म्हणतो आणि के एम बी म्हणजे पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू, हे तीन चार जीवाणूसुद्धा त्यात द्यायला पाहिजे. आणि हे अडीचशे दोनशे तीनशे रुपये लिटर मिळतात आणि हे फक्त एका हंगामात एकदाच द्यायचे.
बरं बरं
समजा पावसाळी हंगामात एकदा चांगली आर्द्रता आहे, झाकाळून आलेलं आहे, एकदा दिलं पुन्हा काय द्यायची गरज नाही. फक्त तुम्हाला एक काळजी घ्यावी लागते, कुठल्याही रासायनिकची आळवणी करायची नाही.
बरं बरं ठीक आहे.
म्हणजे कुठलंच पुन्हा जमिनीमध्ये रासायनिक खत सोडून गेलं नाही पाहिजे, कुठलंच बुरशीनाशक तरी गेलं नाही पाहिजे.
बरोबर आहे.
मग ह्याच्यामुळे तुम्हाला हुमणी, वाळवी, सुरुवातीची मर, कॉलर रॉट, फायटोप्तेरा कुठल्याच जमिनीतून येणारा रोग येत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर बरोबर.
मग पाऊस कमी होऊ द्या, जास्त होऊ द्या, पाणी जरी लागलं तरी लागत नाही, इथपर्यंत मी तर तुम्हाला खात्री देऊ शकतो.
हां,
फक्त हे उत्पादन मात्र चांगल्या दर्जाची घ्यायला पाहिजे.
नाही, हे आता आपल्याला माहिती नव्हतं ना. आता हे अनुभवातून आम्ही शिकलो थोडंसं.
शिकत नाही. आपण काय करतो बापू, तुम्ही कष्ट करायला कधी मागं पडत नाही, खर्च करायला बी कधी खिशात असू नसू, शेतकऱ्याची परिस्थिती आहे की उधारीवर घेईल, कर्जाने घेईल, काय सोनं मोडून घेईल, पण खर्च करतो.
हां हां
परंतु शेतकरी आज सुद्धा कमी कुठं करतोय?
बरोबर आहे.
मी एखादं पीक निवडलं ना, त्याचं शास्त्र काय सांगतंय, किती फुटावर लागवड करायला पाहिजे, किती बेड करायला पाहिजे उंच, किती रुंदीवर पीक लावायला पाहिजे, त्याला मातीतून काय रोग येऊ शकतो, माती सक्षम करायची, सेंद्रिय कर्ब वाढवायचा, मातीतनं काय जीव म्हणजे रोग येऊ नये, वर कुठले रोग येतात, कुठल्या किडी येतात, मग ते कुठल्या वातावरणामध्ये कुठली किडी वाढती, कुठल्या वातावरणात फवारायची गरज नाही किंवा जास्त काळजी घ्यायची ह्याच्याबद्दल.
हम्म.
आणि मग कीडनाशक कुठलं, बुरशीनाशक कुठलं, सुरुवातीला स्वस्त पर्याय कुठले आहेत. आपण आळी म्हणले की डायरेक्ट काय म्हणतो, कुठलं फवारता तुम्ही आळीला?
सगळ्यांचा कोराजन चालला विषय आता.
मग त्याच्या त्याच्या अगोदर चार पर्याय आहेत ना,
हां हां, साधं स्टेप बाय स्टेप जायला पाहिजे.
स्टेप स्टेप. आणि मग त्या त्याच एकाचेच पुन्हा वारंवार घेताय.
हम्म, बरोबर आहे ते.
नुसतं दोन तीन दोन तीन फक्त कीटनाशक जर आपण वारंवार वापरले तर ते जे काम करणार नाहीत. त्यासाठी टप्प्याटप्प्याने वेगळ्या गटातली कीटनाशकं बुरशीनाशकं जर मारली तर कमी खर्चात, पुन्हा मारायचा सकाळचा संध्याकाळचा टाईम, पाण्याचा पी एच प्रत्येक ठिकाणी. तुम्ही तर आता इतकी चांगली शेती करताय ना, पाण्याचा पी एच आपण मातीतनं म्हणजे जमिनीला देतो त्या पाण्याचा पी एच किती आहे, फवारणीचा पाण्याचे पी एच किती आहे, जमिनीचा सेंद्रिय कर्ब किती आहे, हे तपासून आपल्याला हे बारकावे जर शिकला शेतकरी तर तुमचा उत्पादन खर्च करणार आहे, कमी होणार आहे.
आता हे जमिनीचं आम्ही आता आपण माती परीक्षण केलं होतं एकदा, त्याचा रिपोर्ट आला, पण त्या रिपोर्टमध्ये सगळ्यांचं म्हणजे तालुक्यात आमच्या आपल्या बसटॉप गावात जेवढं रिपोर्ट होते ना सगळ्यांचं सेमच आले.
तेवढं ठीक आहे, तो शासकीय कारभार सोडून देऊ. तुम्हाला करायचं आहे तुम्ही पुण्याच्या कृषी विद्यालयाला जा, कृषी विद्यापीठात, तिथे सॅम्पल नेऊन द्या, काय असेल ती फी भरायची, तुम्हाला चांगला रिपोर्ट मिळेल.
हां, त्याच्यामुळं ते हां ओके. हां, तसं माहिती असलं तर माणूस पुढं सावध राहील थोडंसं.
हां, तसं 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 काय असतंय, आपण सगळ्या यंत्रणेला काय तोंड देऊ शकत नाही आणि कुणाला नावं ठेवून आपला काय फायदा होत नाही, आपलं नुकसानच होणार आहे.
नाही नाही, बरोबर बरोबर.
आपल्याला काय, आपल्याला जिथं चांगलं मिळतंय काय आहे.
हां,
आणि हे कधी कळल ज्यावेळेस तुम्ही तुमचा त्या प्रत्येक पिकाचा अभ्यास कराल आणि मग ज्यावेळेस तुमचा ज्ञानात भर पडेल, माहिती होईल, त्यावेळेस मग तुम्हाला कळते की नाही हे जी गरज नाही हे लागते. अशा पद्धतीने आपल्याला शेती करावं. आता हे किती बेड आहेत काकडीचे आणि वालाचे, बीन्सचे?
मला वाटतं हे काकडीचे बारा बेड आहेत काकडीचे, बीनचे आठ बेड आहेत.
आणि बीन्सचे आठ बेड आहेत, म्हणजे बारा आठ असे वीस बेड आहेत, एक एकरचं क्षेत्र आहे.
हां, वीस बेड आहेत. ही अर्धा एकर इथं लावलं आहे, मग तिकडे वाल आहे, वाल आणि टोमॅटो लावला तिथं आणि वाटाणा लावला तिथं, ते सेपरेट अर्धा एकर लावलं तिथं.
हां, बरं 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 बरं, हे अर्धाच एकर आहे म्हणायचं, आणि समोर ते समोर वेगळं आहे.
हे अर्धा एकर, तिकडं अर्धा एकर आणि भेंडीचं ते एक एक एकराचं आहे.
बरं, आता ह्याचा हिशोब लावू आपण. आतापर्यंत ही आता पाण्यातनं मग तुम्ही बेड बेसल डोस नसल्या दिल्यामुळे तुम्ही त्याला एकोणीस एकोणीस बारा बत्तीस काय जे तुमचे खतं देत आहे पाण्यातून, काय काय दिले त्याला?
हां हां, आत्ता बारा एकसष्ट दिले होते, एकोणीसशे कोणी दिले नाही, कारण नत्र वाढतं जास्त त्याच्या ना.
हां, वाढतंय, पावसाळ्या दिवस बी होते मागं. हां,
हां, नत्राच्या विषय सोडून दिले, नत्र टाकलंच नाही कसलंच.
मग बारा एकसष्ट दिलं, झिरो बावन्न चौतीस, तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस, ही हे पाणी ह्याच्यातून ठिबकमधून सोडता.
हां, तसलंच दिलं. हां, ते दिले दिले ते दिले. हां,
आता मग फवारणीला काय घेता?
मग फवारणी जसं रोग येईल तसं त्या पद्धतीने.
मग याच्यामध्ये फळमाशी जी सगळ्यात जास्त असते त्याचं काय नियंत्रण केलेलं
हां, नाही आता आम्ही सगळं सापळा लावले त्यासाठी, ज्या थ्रिपसाठी आहे ना तसला स्प्रे भेटतोय तो तो स्प्रे मारला की तिथं जागेवर सगळ्या प्रकारच्या मासे तिथे त्या थ्रिप्स पण त्याच्यावर जाऊन चिकटतोय डायरेक्ट.
आहे? हो हो हो, ते चिकट सापळे लावलेले आहेत. बरं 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 बरं.
नाही, नवीन आला आता आता ते पिवळे सापळे वेगळे, पांढरे वेगळे, ते थ्रिपसाठी चालते पांढरा सापळा, ते त्याच्यावर पण चांगलं कंट्रोल होते.
हां, निळे वेगळे. हां हां हां.
पण आता नवीन एक आता टेक्नॉलॉजी आलेली आहे, ते पण त्याच्यावर एका ह्याच्यावर सगळं चाललं आहे ते आता.
नाही, ह्या फळमाशीसाठी लावलेत का सापळे? बरं. नाही तरीसुद्धा आता इथं ही जी दिसतात ना काही फळं खराब झालेली आहे, ते वातावरणामुळं पण असू शकतात किंवा मग फ फळमाशीमुळं पण असू शकतात.
हां हां हां,
तर फळमाशीवर थोडं याला का वेलवर्गीयाला फळमाशीवर लक्ष द्यावं लागतं.
लागते बरोबर. फळमाशी नाही जात आत तरी नाही येत, नाही येत.
नाही, ठीक आहे, चांगलं आहे.
हां,
आता मग आपण थोडं पहिला तोडा कधी झाला ह्याचा काकडीचा?
दोन्ही म्हणजे पंचवीस दिवस चालू होते दोन्ही सुद्धा, दोन्ही पण.
पंचेचाळीस दिवसात चालू होते. काकडीचा किती दिवसाला तोडा करता
काकडीला आहे चौथ्या दिवशी तोडा करायचा, बीन्सचा पण त्याच टायमिंगलाच.
आणि बीन्सचा दर चौथ्या दिवशी तोडा करायचा.
हां, तोडा
मग आता सध्या किती तोडे झाले ह्यांचे?
ही कंटिन्यू चौथ्या दिवशी तोडा चालूच आहे आता.
किती तोडे झाले?
तरी झाले असतील ना मला वाटते वीस एक तोडं तर होऊन गेले असतील, जास्त जास्त झाले असेल बहुतेक करून.
वीस एक तोडे झाले. आणि एका तोड्याला किती माल निघतो?
आता ह्याचं काकडीचं जवळजवळ वीस कॅरेट निघतात त्या तोड्याला.
म्हणजे दर चौथ्या दिवशी वीस कॅरेट निघते आणि वीस एक तोडे झालेत म्हणजे चार एक टन माल निघला आहे.
हां हां हां, बीन्सचं आठच बेड येतं, पण त्याला सरासरी दीडशे किलो दोनशे किलो माल निघतो या माल निघतो तिचा.
आणि बीन्सचं कसा हिशोब? हां, मग दीडशे दोनशे किलो माल निघतो आणि दर चौथ्या दिवशी.
हां, चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी असं कमी जास्त होतं आहे ना, रुटीन एक दोन दिवसाचा रुटीनमध्ये होतं.
हां हां, थोडं एखाद्या जास्त आला ते. मग आता हे मग ह्या अर्ध्या एकराचा सगळा हिशोब केला तर अजून काकडी किती दिवस चालेल?
काकडीचं अजून थोडंसं व्हायचं अभ्यास म्हणजे थोडंसं वातावरण जसं नियोजन चांगलं राहिलं तर चालेल महिनाभर अजून तरी टिकेल.
महिनाभर म्हणजे अजून किती तोडे होतील? सात आठ सहज.
सात आठ तोड होतील अजून ते. हां, अजून पण माल चांगला लागलेला आहे अजून ते, फुल आहे.
मग आहे, भरपूर फुलं आहे, सेटिंग पण आहे, एक महिनाभर चालेल.
हां, महिनाभर चालवायचं अजून ते होतील अजून ते.
आठ ते दहा तोडे होतील. आणि ही बीन्सचे
बीन्स अजून एक दोन महिने चालवायचं, अजून दोन तीन महिने चालवायचं अजून.
दोन महिने चालेल. मित्रांनो बघा, अर्ध्या एकरमध्ये केले, अर्ध्या अर्ध्या एकरचे दोन शेडनेट केलेत. नुसतं शेडनेट हा बाजूला थोडा वेळ ठेवा, पण थोड्या क्षेत्रावर करायचं, त्याला खूप झट करायची, भरपूर कष्ट करायचं आणि काय करून पैसे करायचे, आणि ही तेही थोड्या क्षेत्रावर करायचे, बरोबर आहे.
रोज रोजचा मग रोजची रोज पैसा पाहिजे
रोज यांना मी दोनदा तीनदा विचारलं की बाबा किती तोडे झाले, किती माल. दिवसातून दोन वेळा हे माल विकतात. किती वेळा?
दोन वेळा.
दोन वेळा. एक एक कड एकदा जेजुरीला जायचं, एकदा सासवडला न्यायचं. म्हणजे इतकी मंडळी हुशार आहेत. आता मग एकंदर ह्याचा हिशोब जर लावला तर ह्या अर्धा एकरचाच हिशोब लावू आपण, ह्याचा एकूण सगळा खर्च किती होईल?
हां हां, सध्या खर्चाचं प्रमाण आमचं कमीच राहिले आतमध्ये.
हम्म, हम्म.
बीन्सला जास्त प्रमाणात राहायचं खर्च.
दोन एक लाख रुपये तोड आणि तोडणीसहित धरतो आपण,
नाही नाही खर्च ना, आमचं सगळं घरचे माणसं, आम्ही बाहेरचे माणसं घेतच नाही कामाला.
तरी पण त्याला माणसाला कष्ट आहेच की.
जरी कष्ट सगळं धरलं तरी पन्नास साठ हजार रुपये खर्च धरायचा सगळ्या घरचा.
हम्म. नाही, हे बघा त्याच्यात तसं नसतंय. तुम्ही म्हणजे खत धरा, फवारणी धरा आणि हां सगळ्या धरायचा.
खत खतासकट सगळं धरतं म्हणताय का? हां, म्हणजे हां,
दीड दोन लाख रुपये खर्च येईल. दीड दोन लाख रुपये अर्धा एकरला दीड एक लाख शेवटपर्यंत खर्च होणार.
सरासरी दीड एक लाख रुपये खर्च होणार ते. हां, शेवटपर्यंत होणार ना खर्च तेवढाच.
कारण तोडणे नाही नाही मज मजुरी तर पन्नास साठ हजार रुपये पुरणार पण नाही, कारण क्षेत्र कमी असल्यामुळे वाटतात.
म्हणलं मला वाटलं मजुरी फक्त म्हणताय. हां हां हां
आणि मग सगळे मिळून दोन्हीचा मिळून पैसे किती होतील आतापर्यंत?
पैसे बघा इथं
किती झालेत का? आहे का हिशोब ह्याचा वेगळा?
कंटिन्यू बघा. मग कालचा तोडा माझा झाला पंधरा हजाराचा, एका दिवसाचा झाला आहे तो.
पंधरा हजार एका दिवसाचा पंधरा हजार, दर चौथ्या दिवशी तोडा चालू आहे.
हां, तोडा चालूच आहे.
आणि मग एकंदर काय लाग काय होईल या अर्धा एकराचं गणित किती बसते?
हां, तरी जाईल सहा सात लाखाच्या वर जाऊन जाईल एवढ्याच. हां, कारण हे ह्या तोड्याचा विषय काय आहे, दिसाड तोडा खर्च कमी आहे थोडा.
ठीक आहे. हां
पहिला आम्ही बेंच लावलं होतं, त्याला थ्रिपचं प्रमाण जास्त होतं.
हम्म,
मग आम्ही लगेच आता म्हणलं औषध फवारणी कमी करायची, पर्याय म्हणून आम्ही त्याला सापळं लावलं, त्याच्यावर कंट्रोल झालं, त्याच्यामुळे तो खर्च वाचला आपला तिथला.
हम्म. सापळे लावले, बरोबर. मित्रांनो, हाच प्र हाच माझा कायमस्वरूपी सल्ला असतो. तुम्ही जे पीक लावताय त्याचे सगळे बारकावे, मग त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त अद्ययावत तंत्रज्ञान काय, कुठल्या कीड येतात, रोग येते, त्याच्या नियंत्रणाला नवीन नवीन पर्याय काय येतात, आणि खत कसं उपलब्ध होतं, मातीचा कर्ब काय, कुठली कीड येते, कुठला रोग येतो, ह्याचा जर बारकावे माणूस शिकला, शेतकरी शिकला तर त्याला निवडायला चान्स मिळतो आणि निवडायला चान्स मिळाला तर खर्च कमी होतो. कष्ट तर करावंच लागतं. उन्हातान्हात बारा महिने चोवीस काळ आपल्या शेतकरी हा आकाशाकडं म्हणजे त्याचा सगळंच बाजार ओपन असतो. तरीसुद्धा आता संरक्षित शेतीमध्ये जे जे आपण शेडनेट तिथं बसलेलो आहे हे सगळेच करू शकत नाहीत, परंतु ज्यांना क्षेत्र कमी आहे आणि सबसिडीच्या जीवावर शासनाच्या अनुदानातून जर काय तुम्हाला मदत झाली तर तुम्ही आवर्जून करा. परंतु कुठलीही गोष्ट करताना त्या सगळ्या गोष्टीची आपल्याला बारकाव्याने माहिती पाहिजे आणि एवढ्यासाठी ज्ञाना शेती काम करते. इतर शेतकऱ्याला काय सल्ला द्याल म्हणजे पिकाबद्दल किंवा?
माझं शेतकऱ्यांना एकच म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्याला रोजच्या रोज पैसा मिळाला पाहिजे. जसं लोकांना नोकरी आहे तशाप्रमाणे आपल्या शेतकऱ्याला नोकरीप्रमाणे पैसे भेटले पाहिजे, तशी पिकं केली पाहिजेत आणि कमी खर्चातली पिकं करणे गरजेचं आहे, काळाची गरज आहे आज.
मग आता मग तुम्ही दहा एकराचं एकंदर सालाचं सांगा तुम्ही, त्यात दोन एकर तुमचं शेडनेट आहे आणि बाकी मग तुम्ही कांदा गहू सगळं घेता.
मी ऊस केला बाकीचा.
बाकीचा किती ऊस आहे तुमचा?
आता दोन एकर ऊस आहे, डाळिंब आहे दोनशे झाड आणि एक एक एकर मेथी कोथमीरसाठी स्पेशल असतं ती ते आता.
हां, ते ते वर्षभर रोट. म्हणजे बघा मित्रांनो, प पिकाची व्हरायटी किती, आठ दहा पिकं लावतात सगळे मिळून.
हां हां,
आणि मग एकंदर दहा एकराचं गणित काय बसतं, सगळा खर्च होऊन वर्षाकाठी किती राहते?
आता ऊसाचं वन टाईम सगळं पेमेंट भेटतं.
नाही नाही आता सगळं सांगा, दहा एकरामधून किती शिल्लक राहते?
हां, बघा, माझं एक टार्गेट असं होतं, आपल्याला कमीत कमी जास्त नाही वीस एक लाख रुपये भेटलं बाद झालं.
हां, खर्च जाऊन
हां, वर्ष वर्षात वीस एक लाख रुपये भेटलं ना बाद झालं. जास्त टार्गेट व्हायचं नाही आपलं, बाद झालं एवढं.
वीस लाख म्हणजे महिन्याचे दीड लाख रुपये, पावणे दोन लाख रुपये. दहा एकर शेती तशी ह्यांना जास्त आहे. मित्रांनो, आमच्या सासवड किंवा जे काही शहराभोवचे काही खेड, नारायणगाव, जुन्नर परिसरातले शेतकरी आहेत, काही दौंडमधले आहेत, काही करून एकरी तीन लाख रुपये करतात, ते खर्च जाऊन. आणि तरीसुद्धा वातावरण साथ दिली, बाजारानं साथ दिली, थोडे जास्त पैसे होतात. वातावरण चांगलं नसेल, बाजार कमी असेल तर पैसे कमी होतात. पण मला एक खात्री आहे, शेतकऱ्यांनी ज्यावेळेस ज्ञानाची शेतीची कास धराल किंवा शास्त्रशुद्ध शेती कराल, त्याच्यामध्ये पन्नास एक हजार एकरी खर्च कमी होऊन एखादा लाख रुपये नक्की उत्पादनात वाढ होईल. आणि त्यासाठी एकच आवश्यक आहे की मला मी जे पीक लावतो आहे त्या पिकाची मला जिथे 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 माहिती मिळेल शास्त्रशुद्ध, मग यूट्यूबवर मिळेल, ए आयकडून मिळेल, तुम्हाला चॅट जी पी टीकडून मिळेल, आमच्यासारखे जे काय ज्याचा काय व्यवसाय नाही असे काही यूट्यूबवाले व्हिडिओ आहेत, नाही तर बाकीचे बरेचसे विकणारे आहेत.
हां.
प्रत्येकाची कंपनी आहे, प्रत्येकाला काहीतरी विकायचं आहे आणि आज शेतकरी त्यांचं जास्त बघून करतायत. काय हरकत नाही, त्यांच्याकडून शास्त्रीय माहिती घ्या, पण ते वापरायची का गरज आपल्याला गरज आहे का नाही, थोडं सत्सद्बुद्धी करून शेती करा, नक्की शेती परवडेल. हा एवढाच त्यांचा एक संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. धन्यवाद.